अंजली बहुउद्देशीय संस्थान व युवा स्वाभिमान पार्टी व युवा स्वाभिमान महोत्सव वतीने येणाऱ्या आठ फेब्रुवारी ते एकोणवीस फेब्रुवारीपर्यंत खासदार चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामना स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या सामन्याचे आयोजन किरणनगर येथील नरसम्मा कॉलेज क्रीडांगण मैदानावर आयोजित करण्यात येत आहे. या खासदार चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्यात प्रथम बक्षीस खासदार navneetrana यांच्याकडून दोन लक्ष रुपये तर आमदार ravirana यांच्याकडून एक लक्ष रुपये द्वितीय बक्षीस देण्यात येणार आहे. यात एकूण पंधरा लक्ष रुपयांचे आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेत एकूण चोवीस संघांना प्रवेश दिला जाणार असून प्रवेश फी अकरा हजार रुपये असल्याची माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
अंजली बहुउद्देशीय संस्था व युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने स्वाभिमान महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत दिनांक आठ फेब्रुवारीपासून नरसम्मा कॉलेजच्या किरणनगरच्या ग्राउंडवर भव्य दिव्य क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. माननीय आमदार ravirana, माननीय खासदार navneetrana यांच्या वतीने आयोजित या स्पर्धांमध्ये दोन लाखाचं प्रथम पारितोषिक असून एक लाख रुपयाचं द्वितीय पारितोषिक आहे आणि विदर्भातील नामवंत खेळाडू, नामवंत क्रिकेट टीम तसेच मध्य प्रदेश आणि इतर राज्यातून सुद्धा क्रिकेट टीम यामध्ये सहभागी होणार आहे. हे सर्व सामने लीग पद्धतीने खेळल्या जाणार असून प्रथम पारितोषिक दोन लाखाचा आणि द्वितीय पारितोषिक एक लाखाचा आहे. शंभर किलोमीटरवरच्या ज्या टीम येतील त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था आयोजकांतर्फे करण्यात येईल. त्यामुळे मी सर्व क्रिकेटप्रेमींना आव्हान करतो आणि सर्व क्रिकेट रसिकांना आव्हान करतो की युवा स्वाभिमान महोत्सव अंतर्गत माननीय आमदार ravirana, माननीय खासदार navneetrana आणि अंजली बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित या सर्व स्पर्धांचा, या सर्व क्रिकेट स्पर्धांचा आपण मोठ्या प्रमाणात आनंद घ्यावा आणि आठ तारखेला होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाला जास्तीत जास्त क्रिकेटप्रेमींनी उपस्थित राहावं अशी विनंती या ठिकाणी करतो.
मी धीरज बेर्डे, अंजली बौद्ध संस्थे याचा जो एक आयोजन कमिटीमध्ये एक सदस्य आहे. आम्ही जे विदर्भस्तरीय मॅचेस घेत आहे यामध्ये युवा स्वाभिमान अंतर्गत जे आम्ही मॅचेस घेणार आहे यामध्ये फर्स्ट प्राईज दोन लाख, सेकंड प्राईज एक लाख आहे. विदर्भातील सर्व जे नामवंत संघ आहे, amravati, अकोला वगैरे जे सगळे जिल्ह्यातले टीम आहेत इथे येणार आहे. सगळ्याची राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. तसंच हे हे आयोजन अतिशय भव्य दिव्य असून सर्व जे amravati चे क्रीडाप्रेमी आहे त्यांनी इथे तर प्रेझेंट राहायचंच आहे. सो त्यानंतरसुद्धा आम्हाला एक मदत म्हणून त्यांनी इथे उभं राहायचं आमच्यासोबत. हे जे आयोजन आहे हे जवळपास आम्ही पंचवीस वर्षापासून करून राहिलो आहे. तर एक मोठं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे. तर आज हे मॅचेस आहे हे आम्ही म्हणजे फर्स्ट प्राईज दोन लाख रुपये घेत आहे. यामध्ये पुढील काही वर्षामध्ये एक maharashtra त युवा स्वाभिमानाचा जो चषक राहील तो प्रत्येकजण त्याची वाट पाहिल, कारण त्याचं फर्स्ट प्राईजच खूप मोठं राहणार आहे.